मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या निवासस्थानी आता मनसेच्या पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची बैठक पार पडलेली आहे. निवडणूक आयोगाच्या बाबत नेमकी काय भूमिका घ्यायची हे सुद्धा या बैठकीमध्ये ठरल्याचं बोललं जातं. आपल्यासोबत मनसेचे नेते आहेत AvinashAbhyankar, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडली. काल आपले नेते जे आहेत ते दिल्लीत सुद्धा गेले होते केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या भेटीसाठी. काय नेमकं या बैठकीमध्ये घडले, काय राजसाहेब ठाकरे यांनी सूचना केल्या?
नाही, याच्यामध्ये इतकंच आहे, काल जे सगळेजण सर्व पक्षीय शिष्टमंडळ जाऊन भेटलं होतं आणि त्याच्यानंतर जो काही अनुभव आला तो काही नक्कीच चांगला नव्हता. फक्त उत्तरं फक्त टोलवा टोलवीची होती. ते संपूर्ण ते जे काही घडलं ते पूर्ण एपिसोड, आणि आजपर्यंत आपण सगळ्या ज्या काही भेटीगाठी मुंबईमध्ये घेतल्या होत्या त्या संपूर्ण गोष्टींचा आज उहापोह केला केला गेला. आता सगळेजण एकत्र बसून चर्चा करून आमच्या पक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरे असतील तो निर्णय घेतील, परंतु सगळेजण एकत्र बसून एक ठोस निर्णय घेतील.
नक्कीच. काल राजसाहेब ठाकरे यांची एक पोस्ट सुद्धा पाहण्यात आली आणि त्यांनी लिहिलंय की तळपायाची आग मस्तकात गेली पत्रकार परिषद पाहिल्यानंतर. टीव्ही नाईनच्या माध्यमातून देखील अनेक प्रश्न विचारण्यात आले आणि दुबार मतदारांचा जो प्रश्न तो सुद्धा विचारण्यात आला, पण त्याकडे निवडणूक आयोग आयुक्तांकडे कुठलंही उत्तर नव्हतं. काय म्हणाल?
ते सगळ्याच प्रश्नावर निरुत्तर आहेत, लक्षात ठेवा. काल तुमच्या माध्यमात आपण जेव्हा प्रश्न विचारले गेले तेव्हा काहीतरी त्यांनी सांगितलं टू स्टार. टू स्टार हे उत्तर आहे का हो? सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशामधले हे महत्त्वाचं राज्य आहे, त्या ठिकाणी पहिलं तुम्ही दुबार शोधून काढा. आणि माझा साधा प्रश्न आहे तुमच्या माध्यमातून त्या निवडणूक आयोगाला, त्यांनी मुंबईमधल्या B L O booth level ऑफिसरची यादी तुमच्या माध्यमातून जाहीर करावी आणि त्यांच्यावर कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या दिल्या आहेत त्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत का? ज्या बूथ लेवल ऑफिसरच्या जबाबदाऱ्या असतात त्या पार पाडल्या आहेत का सांगा. एवढी त्यांना निवडणुका जाहीर करण्याची घाई कशाबद्दल झाली होती? त्यामुळे सगळं संशयास्पद आहे, लक्षात घ्या.
नक्की. तुम्ही सत्याच्या मोर्चामध्ये सगळे पक्ष जे आहेत ते एकत्र दिसले होते महाविकास आघाडीचे, काँग्रेस पण तुमच्यासोबतच दिसली होती, बाळासाहेब थोरात होते, इतर सगळे नेते होते. पण आता काँग्रेसचेच नेते दिल्लीमध्ये गेलेले आहेत, वर्षा गायकवाड स्वतः दिल्लीत गेलेले आहेत आणि हर्षवर्धन सपकाळ यांनी तर स्पष्ट केलं की आम्ही मनसेसोबत युतीमध्ये लढू शकत नाही, आमचा वैचारिक त्याला विरोध आहे. कसं पाहता याकडे आणि भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्या काँग्रेस तुमच्यासोबत लढणार नाही, त्यामुळे तुमची नेमकी याबाबतची भूमिका काय?
पण आम्ही कधी हात पुढे केला होता का? आम्ही कधी त्यांच्याकडे गेलो होतो अवतरण घेऊन की आमच्याबरोबर या म्हणून? विषय असा आहे, सत्याचा जो मोर्चा होता तो मोर्चा हा मतदार यादीतील गोंधळ ह्याकरता तो आधी विरोधकांचा होता, नंतर सत्ताधारींनी त्यामध्ये री ओढली. सत्ताधारी जे तिन्ही पक्ष आहेत, भाजप असेल, शिवसेना शिंदे गटांची असेल किंवा राष्ट्रवादी अजितदादांची असेल, या तिन्ही पक्षाच्या आमदारांनी आणि भाजपच्या मंत्र्यांनीच तर सांगितलं. सर्वात जास्ती खुलासा त्यांनीच केला की सगळीकडे दुबार मतदान आहे. म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांनी या विषयावर जोरात आवाज उठवलाय. त्यामुळे इथे कोणी कोणाबरोबर जाणं हा विषय नव्हताच. विषय होता मतदार यादीतील गोंधळ, जो सद मतदार यादीच्या सदोष आहेत त्या पहिल्यांदा शुद्ध करा आणि पारदर्शक निवडणुका घ्या, हा विषय होता. तू ह्याच्याबरोबर जातोस का आम्ही तुमच्याबरोबर जातो का, हा विषय नाहीच आहे.
नक्कीच. काँग्रेसने त्या ठिकाणी आपले झेंडे किंवा बॅनरसुद्धा लावलं नव्हतं आणि आता तर त्यांचे मनसुबेसुद्धा जाहीर होतात. त्यामुळे काँग्रेस जर वेगळी लढली तर मतदानाचा जो टक्का आहे त्यामध्ये काहीतरी फरक होईल आणि त्याचा फायदा भाजपला होईल असं चित्र तुम्हाला कुठे दिसतंय?
हे बघा, एक लक्षात ठेवा, जो महाराष्ट्रातला मतदार आहे तो सुज्ञ आहे, त्याला माहिती आहे की नक्की काय घडलेलं आहे, नक्की कोण काय घडवून आणतंय ते. त्यामुळे मतदाराला शिकवण्याची काही आवश्यकता नाही. फक्त जे घडलं होतं यादींच्या या सदोष यादींच्या बाबतीत ते सर्व पक्षांनी आज मतदार राजापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की तो जो मतदार आहे तो अत्यंत जागरूकपणे सत्याच्या बाजूने उभा राहील.
नक्कीच, पण काँग्रेसची जी भूमिका घेते त्याबद्दल नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे किंवा काय?
त्याबद्दल तुम्ही त्यांनाच विचारा. आमच्याकरता आम्ही यादीकरता जे वाद करत होतो त्यामुळे ते पहिला विजय असा मिळाला की विरोधकांबरोबर सत्ताधारी एकत्र आले. परंतु हा जो निवडणुकीचा जो काही कार्यक्रम त्यांनी लगबगीने जाहीर केला त्याच्यावर भविष्यात तुम्हाला दिसेल कशा प्रकारची कारवाई होते ते.
आज उत्तर भारतीय सेनेकडून ठिकठिकाणी बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. मुंबईचा शिवतीर्थ परिसर असू द्या किंवा बा बाळासाहेब ठाकरे यांचं सेना भवन असू द्या, या सगळ्या परिसरामध्ये मातोश्रीच्या बाहेर सुद्धा बॅनर लागलेले आहेत. आणि कटेंगे बटेंगे तो उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे असा आशय या बॅनरवर आहे. याकडे नेमकं तुम्ही कसं पाहता आणि ज्या पद्धतीनं सध्या बॅनरबाजी होते, पुन्हा एकदा निवडणुकीच्या वातावरणामध्ये अशा पद्धतीची बॅनरबाजी?
काय या निवडणुका वेगळ्या वळणावर नेण्याचा प्रयत्न चालू आहे. ह्याच्या पडद्यामागचे कलाकार वेगळे असतील, पडद्यापुढचे कलाकार वेगळे असतील. परत तुम्हाला मी सांगतो, इथे जे गुण्यागोविंदाने राहत आहेत, जे मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी सण, मराठी माणूस यांचा आदर करतायत, जे वर्षानुवर्ष राहत आहेत, त्यांना मुंबई आणि महाराष्ट्राचं राजकारण नीट माहिती आहे. बाकी कोण काय लिहितं, कोण काय पोस्टर, होर्डिंग, बॅनर बनवतं, कोण कुठला नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतो, ह्यांनी राजकारणाला किंवा निवडणुकांना काही फरक पडणार नाही.
अशा बॅनरच्या माध्यमातून पण नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आणि एक विशिष्ट वर्ग आपल्याकडे मतदानासाठी एकत्र यावा यासाठी केलेली ही सगळी रणनीती म्हणावी.
तुमच्या प्रश्नातच याचं उत्तर आहे ना, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ना. तर अशा प्रकारचे होर्डिंग, पोस्टर, बॅनर लागलेच नसते. निवडणुका ह्या पारदर्शक वातावरणात व्हायला पाहिजेत, त्या शुद्ध याद्यांनी व्हायला पाहिजेत. कुठल्याही प्रकारे जातीपातीचं राजकारण होता कामा नये, कारण हे सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशामधलं हे दोन नंबरचं राज्य आहे, हेच तुम्हाला या निमित्ताने मी सांगेन.
नक्की, धन्यवाद तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवचा Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.